काय सांगाल, आजचा दिवस कसा आहे तुमच्यासाठी?
आजचा दिवस फार महत्वाचा होता आणि मला आणि माझ्या गावानी आणि माझ्या टीमनी आतापर्यंत चांगला सपोर्ट केला आणि फायनलला पण असाच सपोर्ट केला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
अं, आजचा दिवस आहे तुमचे.
जातोय रविवार, तर आपण नेहमीप्रमाणे आज पण एक ब्लॉग बनवतोय. तर आता आपण जातोय ग्राउंडवर. तर पुढच्या ब्लॉगला तुम्ही असंच सपोर्ट द्या. अजून येणारे नवीन त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. तर बघू आता आपण जातोय ग्राउंडवर. तर आता आम्ही निघालो सर्व पोरं. आज परत आमची दुसरी मॅच आहे. तर बघू आज मॅचला काय होतंय, कारण जवळजवळ दोन तीन संडे आमची पहिली दुसरी पहिली दुसरीच मॅच येते. तर आता आज बघू काय होतं ग्राउंडवर. तर आमचा बॉलर सार्थक ढाकवळ आणि इकडे बघितलं असेल निघालेले आहेत सर्व. तर रोज असाच आम्हाला दर संडेला जायला लागतो. तर आता बघू ग्राउंडवर जाऊन. ग्राउंडवर पोहोचलेलो आहे आणि वारक संघाचा हिटर कुणाल, वारक संघाचा हिटर कुणाल.
दसवते मॅन फ्रॉम आडघर तुमचं सहर्ष स्वागत करतोय आजच्या दिवसामध्ये. आपण पाहतोय श्री स्वयंभू ग्रामीण टेनिस क्रिकेट असोसिएशन माणगाव दोन हजार पंचवीस सव्वीस पर्व दुसरं आपण पाहतोय आणि त्या सर्व आपण पाहतोय आजचे आयोजक आहे
आता पहिलीच मॅच चालू झाली, शिवते साळे आणि मुटवली. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. काल होता पण माहीत नव्हतं मला तुला. तर बॉलर चाले शिवते साले संघाचा.
श्री कुलस्वामिनी क्रिकेट संघ वारक यांचे भव्य दिव्य असं आयोजन.
आता बघूया साले संघाची पहिलीच चालू झालेली आहे मॅच.
आजच्या आयोजनामध्ये पहिला सामना सर्वांच्या भेटीला आलाय. एका बाजूला आपण पाहतोय मोठोली संघाने टॉस जिंकलाय, क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय आणि त्यांच्या विपक्ष आपण पाहतोय शिवतेज साले हा संघ बॅटिंग करण्यासाठी सज्ज झालाय.
आमचा तिलोरी संघाचा बॉलर. तर पहिल्याच मॅचला सुरू झालेले आहेत.
उद्घाटनीय सामना, माहोल सेट झालाय, सर्व काही सेट आहे. आता फक्त आता एका मैत्रीपूर्वक लढतीची त्याच्या बॅट मधून हा षटकार आलाय.
तर इकडं बघितलं असेल सुरू केलेली मॅच.
पहिला बॉल, पहिला बॉल वरतीच मोठा फटका.
असोसिएशनचे उपाध्यक्ष, खजिनदार सर्व एकत्र भेटलेले आहेत.
खऱ्या अर्थाने या दिवसाचा पहिला ब्लास्ट या बॅटाच्या माध्यमातून. पहिला बॉल, दुसरा बॉल खोलातला आपण पाहतोय, खोलातला समोर टाकला होता, ऑफ स्टिकच्या बाहेरचा बॉल.
तर वारक संघाचं आयोजन बघितलं असेल पूर्ण.
यावेळेला चांगलं लाईन अँड लेंथ पकडताना पाहायला मिळाला गोलंदाज भाई.
आणि अध्यक्षांचाच आज आयोजन आहे. अध्यक्ष आता चालू झालेलं आहे मॅच पहिलीच. तर बघितलं असेल वारक संघाचा आयोजन आहे, पहिलीच मॅच चालू झालेली आहे.
यस, दुसरा बॉल आपण पाहतोय निर्धाव स्वरूपाचा टाकताना पाहायला मिळाले, वापसी केले.
आमची टीम बघितली असेल उत्कृष्ट बॉलर आणि आज जिंकले तर आनंद बघा पांड्याला रोहित बॉलर.
याचा विचार केला तर आपण पाहतोय सध्याच्या घडीला माणगाव तालुक्यामध्ये सध्या ऑलराऊंडर खेळाच्या जोरावरती त्यांनी स्वतःचं नाव कमवलंय आणि सध्या आपण पाहतोय आपल्या गावासाठी खेळत असताना कुणाल.
पहिला बॉलर आमचा आणि तिसरा बॉलर आणि दुसरा बॉलर मी.
यासाठी हा बॉल आपण पाहतो स्लाइस केलाय, कट केलाय, ऑफ साईडला आपण पाहतो पॉईंटच्या दिशेने चेंडू दन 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 करत ऊच्या वेगाने असेल सीमारेषेच्या बाहेर आला पहिला चौकार.
तर बघितलं असेल आता आम्ही जिंकलोय मॅच. आता तिसरी मॅच चालू आहे. तर बघितलं असेल आता सर्व जिंकलेले तर जो सगळे गेलेले आहेत बाहेर. तर आता आमचा काय आमचा फिल्डर, मेन फिल्डर कॅच पकडणारा दापोलीवर ना खेळायला आला एवढा. काय बोलशील, तुला काय वाटतंय आज जिंकलो तर?
Thank you so much. Yes, आपण पाहतोय तिसरा बॉल, दुसरा बॉल वरती होतो मॅच मध्ये कुशिवळे संघ वरचढ ठरलाय.
बॅटिंग भारी झाली बस. एक नंबर टोले. आता आम्ही बघितलं असेल इथं आमची टीम बसलेली आहे. जय मल्हार तिलोरे, जय मल्हार तिलोरे इकडे बसलेली आहे सर.
बॅटिंग त्यात बॉलिंग त्यांची खूप चांगली राहिली, क्षेत्ररक्षण खूप चांगलं राहिलं. तर या तिन्ही फॉर्मॅटमध्ये आपण पाहतोय तिन्ही क्षेत्रामध्ये चांगली आणि म्हणून की काय या मॅच
कोणाची घेऊ मुलाखत?
माझे माझे
मध्ये आपण
अंकुश, आज तुम्ही ग्राउंडवर आले तर भरपूर दिवसांनी, तर तुम्हाला काय वाटतंय आज?
मुंडेवाडीचा प्लेअर इथं आपल्या
<laughs> हा?
दोन शब्द बोला.
पारस, काय बोलणार तुम्ही आता? टीम जिंकलेली आहे आपली, तर काय बोलणार तू?
मला खूप बरा वाटतंय टीम जिंकले तर.
हा, लिंबू सरबत अंकुशने गारवानी पियालाय गारवा, पण गारवाच आला नाही तिकडं. राऊंड जिंकलो तर बघितलं असेल तर सर्व पाणी पिते तिकडं. बघूया आता इकडं रोहन बॉलर, पहिला बॉलर आमचा रो सार्थक. तर बघितलं असेल इकडं दुसरा राऊंड पण मारलेला. आता मी गेलेलो नंबरात. तीन तीन दिवस हरत होतो, पण आज कमबॅक केलेला आहे आम्ही.
या अविनाश, या मॅन ऑफ the match घेऊन जा अविनाश.
बघितलं असेल तर बघितलं असेल समालोचक विजय बक्कम बघितला असेल तर यूट्यूब लाईव्ह बघितलं असेल इकडं सर्व.
सरळ चेंडूला दांडा माघारी परतावं लागतंय.
तर चषक बघितला असेल आजचे.
पहिला हादरा मिळतोय. कशा पद्धतीने मात्र पाहायला मिळेल. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते.
जय मल्हार टीम इकडे उभी राहिली, पाणी पिते.
चेंडू यष्टीवर पडल्यानंतर स्विंग झाला आणि सरळ यष्टीवर आदळला.
तर फिल्डर आमचे. आम्ही आज जिंकलेलो आहे, मैदान मारलेलं आहे, दोन राऊंड मारलेले आहे. तर आता आम्ही जातोय तिसरा राऊंड खेळण्यासाठी. तर तर आता आम्ही बघितलं असेल गाडी, तर आज आम्ही दोन राऊंड मारलेत. आता फायनलसाठी खेळण्यासाठी जाऊ, सेमी फायनल होईल आता. तर आज खूपच आनंद आहे. तर आज अफलातून बॅटिंग आणि एनर्जी ड्रिंक पॉवर, एनर्जी ड्रिंक बघितलं असेल. आपण ग्राउंडवर पोहोचू. तर मोठमोठे गार केले गंमत मध्ये. तर आता आपण आलो जवळ जवळ ग्राउंड वर. तर आता बघितलं असेल रोहन ड्रायव्हर सावकाश टाकरे गाडीत ना. मोठमोठे गार केले गंमत मध्ये आणि आज फायनल साठी पात्र. तर बघूया मॅच अजून चालू आहे. तिलोरे संघाचा मृणाल बेंदुगडे, वारक संघाचं आयोजन आणि आज इकडे जेवण चालू आहे, वारक संघाचा जेवण. तर इकडे बसले असेल सर्व जेवायला बसलेत आणि तिलोरची गँग, तिलोरची गँग टोपच घेऊन बसले. तिलोरची गँग इकडे टोप घेऊन बाजली घेऊन. काय रे नाही ते इकडं बघ दादे, काय रे हे काय दादे काय?
एका चेंडूवरती पंधरा धावा देखील करायच्या आहेत. पंधरा धावा केल्या जातील का, रोखल्या जातील का देखील पाहणे गरजेचं आहे.
ए जेवण काय तुला भेटला? आ? अरे किती, अरे अध्यक्ष पण इकडे, अध्यक्ष पण, अध्यक्ष जेवण. इकडे प्लेयरला बॉल बॉल भेटलेला आहे.
संघाचा विजयी संघ बनवला जातात. त्या संघा त्या मॅच मध्ये आपण पाहतो मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार जाईल.
तर बघितलं असेल यांनी बॉल ठेवलाय लुकून. अं, दाखव बॉल.
ज्या बॅटरने आपलं बॅटिंग करत असताना तीन धावा बनवल्या असा अंगद मिसाळ आपण मॅच मॅच.
हा बॉल भेटलाय आम्हाला एक. तर इकडे आमचे पं पंच <laughs> जेवायला जाते का रे.
विनंती करतो अंगदला की आपण आपला पुन्हा एकदा क्रिकेटच्या कुरुक्षेत्रावरती येतोय.
आता रोहन बेंदुगडे संघ मालक, संघ उत्कृष्ट बॅट्समन.
मैदानाच्या आतमध्ये जमलेले सर्व क्रिकेट खेळाडू, मैदानाच्या बाहेर जमलेले सर्व.
आता बघितलं असेल जय मल्हार तिलोरे संघ इकडे बसलेला आहे, सर्व बॅटिंग आहे.
महेश या गाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये. सेकंड राऊंडचा सामना खूप महत्व आहे या सामन्याला.
तिलोरे संघाचे उत्कृष्ट लेफ्टी बॅट्समन
पहिला बॉल राईट राऊंड the wicket मृणालसाठी.
बॅटिंग सांभाळण्यासाठी शैलेश ढाकवल इकडे.
मयूरचा बॉल हेलिकॉप्टर आणि हेलिकॉप्टर लँड झालाय सरळ समोरच्या दिशेने.
आता बघितलं असेल जय मल्हार तिलोरे संघ ए आणि आता सतीश ढाकवल तिथं आयकॉन
मृणालच्या बॅटमधून आलाय दर्जेदार असरदार.
कोण उत्कृष्ट जुने खेळाडू फिल्डर आमचे संकेत मुंडे आणि इकडे नवीन उगवता तारा.
पहिल्या बॉलवरतीच काय फटका खेळलाय, नेत्रदीपक फटका, देवाच्या पारला फेडणारा सरळ सीमारेषेच्या बाहेर जाऊन थांबलाय.
तर बघूया, तर बघितलं असेल आजचा,
काय स्वागत केलंय, स्वॅग से करेंगे सबका स्वागत सांगत असताना आपण पाहतोय मृणाल आपल्या पहिल्या बॉलवरतीच हा फटका खेळताना पाहायला मिळाला. षटकार आलाय. काय सुरुवात झाली या मॅचची, अक्षरशः आपण पाहतोय नेत्रदीपक फटका त्याच्या बॅटमधून आलाय. डगआउट मधूनच सेट होणार की काय.
तर बघितलं असेल इकडे आपला लाईव्ह.
समोर पुन्हा एकदा
तर बघा आता का कोयना संघ, कोयना ग्रामपंचायतच्या आमची लीग आता यांच्यासोबतच आहे, आयकॉन सोबत आमची मॅच.
इथे पुन्हा एकदा सरळ बॅट. कुठल्याही खेळाडू मयूरला हा बॅटर मैदानामध्ये पाहावा लागेल, कारण की मयूर सारख्या गोलंदाजावरती अगदी पाहतोय अगदी एका घड्याळात परफेक्ट तीन वाजले आहेत, पण समोरच्या संघाचे आता किती वाजवत आहेत हे पाहावं लागेल.
आता बघूया आयकॉन काय करतोय. मल्हार तिलोरे डगआउट. आता जय मल्हार तिलोरे आमचा मयुरेश, छोट्या मुलांचा captain, best batsman, best fielder, fielder bowler.
पुढचा बॉल मयूरचा. इथे इथे आलेला bat on साईडला बॅट आणि क्षेत्ररक्षक आहे. त्याच्या माध्यमातून पण पाहतोय नशिबाचा चौकार आलाय.
असेल आम्ही आता एनर्जी ड्रिंक आणले आमच्या प्लेयरांना आज फायनलसाठी खेळण्यासाठी.
चौकाराच्या सहाय्याने धावसंख्या जाऊन पोहोचली ती म्हणजे एकोणीस या आकड्यावरती.
तर बघितलं असेल सार्थक, रोहन, आता आमचे तीन बॅट्समन बॉलर.
एकोणीस धावा धावफलकावरती लगावला गेला.
तर आता आम्ही प्रेडिटर तिथे बघितलं असेल इकडे मॅच चालू आहे. तिलोरे संघाचे, तिलोरे संघाचे पाठीराखे, तिलोरे संघाचे,
जय मल्हार तिलोरे.
तिलोरे संघाचे पाठीराखे.
फायनल फायनल दोन्ही टीम फायनल.
रफ्तारचा बॉलर, रफ्तारचा काय बॉल टाकत होता बक्षीव.
षटकार आलाय.
तर रफ्तार नुसती रफ्तार बॉल जंपाचे. आज
बहारदार करताना पाहायला मिळाले. काय फटका खेळला जातोय.
वारक संघाचं आयोजन आणि वारक संघ बसलाय शेतात.
आतापर्यंत तरी आपण पाहतोय जय मल्हार क्रिकेट
तर आता बघूया वारक संघाचं आयोजन आणि वारक संघ इकडे काय करताय. तर वारक संघ आयोजन आणि इकडे बघूया वारक संघ काय करताय. वारक संघ पेटा घेऊन झोपलेत. मल्हार क्रिकेट संघ तिलोरे आज बघितलं असेल काय आनंद आहे, जिंकले दोन्ही टीम.
वन बाउन्स आहे. त्या ठिकाणी एक धाव कंप्लीट होते, दुसऱ्याचा प्रयत्न सुद्धा आहे आणि बघता बघता दोन धक्के दोन त्या ठिकाणी कंप्लीट होताना पाहायला मिळतील.
आता इकडे बॅटिंग बघितलं असेल पाठी वरती इकडं बॉलर.
जगदीश बॅटमॅन सर या नावाचा मी नक्कीच उच्चार करेन, कारण की एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने तुम्ही पॉईंटच्या दिशेपासून ते
तर टीम बघितले आमच्या इकडं आज बसले, आज खुश आहे टीम. तर अं, मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल दोन दिव- दोन संडे आम्ही हारलो होतो. आता आम्ही फायनलमध्ये पात्र केलेलं आहे, फायनलमध्ये तर बघितलं असेल आता टीम आमची चहा पिते, फायनलमध्ये गेलेली आहे टीम.
दोन्ही संघांना या ठिकाणी शुभेच्छा असतील. दुसरी सेमीफायनल मध्ये
तर बघितली असेल टीम आमची चहा पिते, चहा चहाचा टायमिंग झालाय आणि फायनलमध्ये पात्र झालाय.
Man of the match,
तर फायनलमध्ये पात्र
man of the match.
दोन्ही संघांना शुभेच्छा.
फायनल मध्ये प्रवेश जय मल्हार तिलोरे.
दुसरा सेमीफायनलचा पहिला सामना, दुसरा सामना. ब्लॉक मध्ये चेंडू फेकला गेला होता गुड्डू याने. काय घडतंय, काय बिघडतंय, क्षेत्ररक्षक चुकलाय.
आनंद आनंद फायनल मध्ये टीम पात्र झालेली आहे फायनल खेळण्यासाठी.
चौकार. आधीच्या पहिल्या सेमीफायनलचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार
तर बघितलं असेल फायनल मध्ये आमचा उपर्द संघ सांभाळणार असा राज गडकर.
तिलोरे अ संघाचे तुम्ही कर्णधार आहात, काय सांगाल आजचा दिवस कसा आहे तुमच्यासाठी?
मुलाखत.
आजचा दिवस फार महत्वाचा होता आणि मला आणि माझ्या गावांनी आणि माझ्या टीमनी आतापर्यंत चांगला सपोर्ट केला आणि फायनलला पण असाच सपोर्ट केला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
आजचा दिवस आहे, तुमचे बॅट तुमच्या खेळाडूंबद्दल तुम्ही काय बोलाल
खेळाडू तेच ना, खेळाडू त्यांच्याप्रमाणे शंभर टक्के मध्ये हे केले, सहभाग दिला आहे या खेळासाठी आणि आता फायनलला पण असाच सहभाग राहिला पाहिजे त्यांचा, ही माझी इच्छा.
आणि आयोजनाबद्दल आजचा काय म्हणाल तुम्ही?
आयोजन तर बघायला गेलं तर एकदम कडकच आहे.
ठीक ठीक, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला फायनल साठी असणार आहेत. या आपण देखील जय मल्हार तिलोरे संघ या महेश बेंदुगडे, आमच्या महेश बेंदुगडे आमच्या सोबत आहेत. महेश, काय सांगाल आजचा दिवस तुम्ही पन्नास मारले, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन करतो मी, कारण पन्नास मारणे एक आयुष्यातील एक चांगला एक महत्वाचा खेळ असतो. बरं, काय सांगाल आजचा दिवस तुम्ही फायनल आलात, बरे दिवस अशी फायनल तुम्हाला हुलकावणी देत होती, आज काय तुमचा नेमका माइंडसेट कशा पद्धतीने होता?
असं माइंडसेट वगैरे काय नव्हता. आम्ही जे रेग्युलर खेळतो संडेला त्याचप्रमाणे खेळत आलो.
सर्वात जास्त आज कुणी तुम्हाला आजचा आवडणारा खेळाडू कोणता तुमच्या संघातील ज्यांनी प्रभावित प्रभावित केले तुम्हाला?
असं बोलायला गेलं तर आम्ही आता फायनलला पोहोचलो होते, त्याचं कारण म्हणजे विलास ठाकूर.
नक्कीच तुम्ही आमच्या आयोजनाबद्दल काय सांगाल?
आयोजन तर काय बोलण्यास काय राहिलंच नाही, एकदम अध्यक्षाने अध्यक्षाच्या नावाप्रमाणे आयोजन केलेलं आहे.
आणि आमच्या कॉमेंट्री कॉमेंट्रीबद्दल काय, समालोचनाबद्दल तुम्ही काय सांगाल?
समालोचन पण एकदम बेस्ट आहे.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला दोन्ही दोन्ही संघांना या ठिकाणी देऊयात आणि लाईन अप करायचं आहे तुम्ही या भाऊजी बेंदूर साहेब या आपल्या देखील या ठिकाणी स्वागत आहे.
आता आम्ही फायनल साठी खेळायला असं
या दोन्ही संघांनी लाईन अप करा आहे आणि फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये मात्र स्वागत दोन्ही संघाच्या त्या ठिकाणी टाळ्या शिट्या होऊन जाऊ द्या मैदानाच्या बाहेर देखील.
आम्ही फायनल मध्ये हारलो आणि फायनल संघ जय मल्हार तिलोरे आणि जय मल्हार अ मध्ये फायनल झालेली आहे. तर बघितले असेल आज फायनल मध्ये, तर बघितलं असेल अ, जय मल्हार अ जय मल्हार अ ची संघ यंगस्टार आणि यंगस्टार मध्ये तर बघूया आता यंगस्टार आणि
महेश राव विलास विलास हा एकूण तीन विकेट घेतले, तीनशे रुपये आपल्या नावावरती.
दोनशे रुपये पात्र, दोनशे रुपये पात्र, दोनशे रुपये.
विलास तीनशे रुपये रोख रक्कम पारितोषिक मिळत आहे.
आज उलटी गेलीस दादी. किती? दोनशे, दोनशे, दोनशे.
हॅलो, धन्यवाद. तदनंतर आणखीन एक स्पर्धक राहिला मित्रांनो, खेळाडू राहिलाय, त्याच्या नावाचा आजचा बोल बाला राहिला, त्याच्याच नावाची आज चर्चा देखील राहील.
बाबू बाबू ए विलास, दोनशे, पाचशे, पाचशे किती?
असा खेळाडू कोण असेल मित्रांनो? तर लक्ष इकडे द्या ना, कोण आजचा खेळाडू असेल सर्वाधिक जास्त प्राइस ज्याच्या नावावर झाले असा कोणता खेळाडू असेल?
दोनशे आणि इकडे दोनशे.
महेश बेंदुगडे. जोरात टाळ्या वाजवा, शिट्ट्या वाजवा मित्रांनो.
आम्ही आज जरा फायनलला जरा आमची जरा मॅच हे झाली, तर फायनलमध्ये आम्ही हारलो. तर बघितलं असेल फायनलला थोडी एक बॉलिंग जरा पडली नाही, तरी जाऊ द्या. आता ग- एकच गावातली टीम होती आमच्या, तरी आम्ही दोन्ही संघ एक जुटीने खेळलो. तर बघितलं असेल फायनल कसा झाला, तर लाईव्ह होत्या, बघितलं असेल. तर आता आम्ही दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी झालो. तर बघितलं असेल, अं, आपण आता जातोय घरी मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये आता ट्रॉफी ठेवणार. तर इथंच आपण ब्लॉग एंड करतोय. चला बघ, हे बघितलं असेल ट्रॉफी, ट्रॉफी बघितली असेल. बघितलं असेल आज फायनलमध्ये गेलो होतो, तर द्वितीय क्रमांकाचा मानकरी झालो आम्ही. तर आता आपण ब्लॉग इथे चेंज करतोय. ज- ब- जवळजवळ आपण अं, हारत आलो होतो ज्या संडे, तर आता कमबॅक केलेला आहे जरा. तर या संडेला आपण दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी झालो. तर आता आपण ब्लॉग इथं चेंज करतोय.